जुते मारणे उसको देंद्र फडणवीसने अगर सच्चे भक्त आहे तो एक केसरकर को मंत्रालय के सामने जुते मारो अगर उनको लगता है त्या माणसाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आहे बरं झालं त्यातून काही चांगलं घडेल बरं काही अफजल खानाच्या औलाद आहे मेंध्यांनी पोसलेली ही अफजल खानाची औलाद आहे मेंध्यानी पोसलेली ही अशी माणसं आहेत जी या मेंध्यांच्या मंडळात आहेत बरं झालं आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली या सडक्या विचाराची माणसं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला हे बरं झालं हा शुभ शकून यातून चांगलं घडेल किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे हे का शिवाजी महाराजांचे एवढे शत्रू झालेत मला कळत नाही हे मिंधे आणि त्यांची जी टोळी पोसण्याचं काम हे फडणवीसांनी केलं हे नरेंद्र मोदीने केलं आणि या सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला पैसे खाण्यासाठी हा आरोप नाही सत्य आहे काँग्रेसच्या हे त्या माणसाला वेळ लागलाय अगदी मला दुर्दैवाने बोलावं असं वाटतं इमारती पडल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हा मग मोदींच्या काळामध्ये तो जो पूल कोसळला ॲक्टॉप गोडवाला दीडशे लोक मेले मोरवीला त्याच्यावर बोला म्हणावं